नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग पाचवी विषय मराठी पाठ विसावा, माझं शाळेचं नक्की झालं. आज आपल्याला या पाठाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करायचा आहे आणि हा पाठ समजून घ्यायचा आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, लेखिका कोठे राहत होती? उत्तर, लेखिका कोल्हापूरमधल्या कालवा मध्यवर्ती कारागृहाजवळ रस्त्याला लागून असलेल्या पंधरा वीस झोपड्यांमधील एका झोपडीत राहत होत्या. आहे, झोपडीत नेहमी कुबट वास का यायचा? उत्तर, झोपडीच्या भिंती कच्च्या विटांनी बांधलेल्या होत्या, त्यातच कौलेही गाळायची, त्यामुळे झोपडीच्या आतली जमीन सतत ओलसर असायची, त्यामुळे झोपडीत नेहमी कुबट वास यायचा. ई आहे, लेखिकेचे आईबाबा कोठे जायची तयारी करत होते? उत्तर, लेखिकेचे आईबाबा बोरगावला जायची तयारी करत होते. ई आहे, दादा इमीला आईबाबांबरोबर पाठवायचा का तयार नव्हता? उत्तर, दादा इमीला शाळेत घालणार असल्याने तो इमीला आईबाबांबरोबर पाठवायला तयार नव्हता. आणि उ आहे, वहिनी वहिनीने लताकाकडे पैसे का मागितले? उत्तर, इमीच्या शाळेत नाव दाखल केल्यावर शाळेत सव्वा रुपया द्यायचा होता, म्हणून वहिनीने लताकाकडे पैसे मागितले. अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा आहे, कोण कोणास म्हणाले ते लिहा. त्यामध्ये अ आहे, किती दिस इथं बसून खायचं? उत्तर, असे आई अशोकदादाला म्हणाली. आ आहे, चांगली शिकली तर कुठंतरी नोकरी करील. उत्तर, असे अशोकदादा बाबांना म्हणाला. ई आहे, पोरांना जेवायला घालून शाळेत पाठव. उत्तर, असे अशोकदादा सुमाला म्हणाला. ई आहे, मुलीचं पूर्ण नाव काय? असे शाळेतल्या बाई सुमा वहिनीला म्हणाल्या. आणि उ आहे, तुमच्याजवळ सव्वा रुपया आहे का?
उत्तर, असे सुमावहिनी लताक्काला म्हणाली. अशा प्रकारे प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा, खालील शब्दांमध्ये लपलेले शब्द शोधा. उदाहरण झोपायला. या शब्दामध्ये आलेले शब्द आहे किंवा लपलेले शब्द आहेत झोपा, पाय, पाला, झोला. आता खाली काही शब्द दिले आहेत, त्यामध्ये लपलेले शब्द आपल्याला लिहायचे आहे. पहिला शब्द आहे आजकाल. आजकाल या शब्दामध्ये लपलेले शब्द पुढील प्रमाणे आज, जल, काल, काज. दुसरा शब्द आहे घालताना. यामध्ये लपलेले शब्द आहेत घाल, ताल, लता, ताणा, नाल. तिसरा शब्द आहे माझ्याजवळ. यामध्ये लपलेले शब्द आहेत माझ्या, माज, माळ, माव, जमा, जळ, जवळ, मावळ, वळ. आणि चौथा शब्द आहे आठवण. यामध्ये लपलेले शब्द आहेत आठ, आव, आण, आठव, वन. अशा प्रकारे प्रश्न तिसरा पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा आहे, फुटकी तुटकी यासारखे पाठात आलेले जोड शब्द लिहा. फुटकी तुटकीसारखे पाठात आलेले, पाठ वाचायचा आहे दोन ते तीन वेळा काळजीपूर्वक आणि ते शब्द लिहून काढायचे आहेत. तर ते शब्द आपण लिहूया. बारीक सारीक, डोसकं बिस्क, आजकाल, मायलेकरं, शोधाशोध. आणि प्रश्न पाचवा आहे, धाडकण यासारखे आणखी शब्द लिहा. जसे की काडकन, खाडकन, ताडकन, थाडकन, फाडकन. अशा जास्तीत जास्त शब्दांचा तुम्ही अजून संग्रह करायचा आहे. आता खेळ खेळूया. उतारा दिला आहे. भाजी विकणाऱ्या सुबामावशीविषयीचा खालील परिच्छेद वाचा. यातील रंगीत शब्द स्वतःची जागा चुकलेत, ते विशेष माहिती देणारे शब्द योग्य ठिकाणी घालून उतारा पुन्हा लिहा. पहिले हा चुकीचा उतारा आपण काळजीपूर्वक वाचून घेऊया. त्यानंतर आपल्या लक्षात येईल की कोणते शब्द कुठे लिहायचे आहेत. तर तो उतारा आहे, डोक्यावर भाजीची पाटी घेऊन दिवसभर गर्द उन्हातून चालून सुबामावशी वैतागली होती. पाटीतली पिवळी मेथी उन्हाने कोमेजून हिरवीगार पडू लागली होती. सकाळी निघतानाची सुकलेली वांगी उन्हाच्या तडाख्यानं रसरशीत दिसू लागली होती. कधी एकदा तरी पोचतो असे सुबामावशीला झाले होते. एस टी संध्याकाळी दोन वाजता होती आणि आता भर दुपारचे फक्त सहा वाजले होते. कसेबसे चालत येऊन मावशीने स्टँडजवळचे आंब्याचे झाड गाठले. आंब्याच्या टळटळीत सावलीत आल्यावर तिला हायसे वाटले. पूर्णपणे या उतार्यातले जे रंगीत शब्द आहे ते चुकीचे आहे असं आपल्याला वाटते, तर ते शब्द योग्य लिहून आपल्याला हा उतारा पुन्हा लिहायचा आहे. तर उत्तर, डोक्यावर भाजीची पाटी घेऊन दिवसभर टळटळीत उन्हातून चालून सुबामावशी वैतागली होती. पाठीतली हिरवीगार मेथी उन्हाने कोमेजून पिवळी पडू लागली होती. सकाळी निघतानाची रसरशीत वांगी उन्हाच्या तडाख्याने सुकलेली दिसू लागली होती. कधी एकदा घरी पोचतो असे सुभा मावशीला झाले होते. एस टी संध्याकाळी सहा वाजता होती आणि आता भर दुपारचे फक्त दोन वाजले होते. कसेबसे चालत येऊन मावशीने स्टँडजवळचे आंब्याचे झाड गाठले. आंब्याच्या गर्द सावलीत आल्यावर तिला हायसे वाटले. अशा प्रकारचा अतिशय सुंदर हा उतारा आपण योग्य लिहिल्यानंतर वाचायलाही छान आहे आणि योग्य शब्द टाकायचे आपल्याला नक्की समजते, कुठे टाकायचे कोणते शब्द ते त्यातले शब्द आहे, फक्त त्या शब्दांची आलटापालट करून आपण हा उतारा व्यवस्थित लिहिला आहे. त्यानंतर आहे हे करून पहा. आपल्या शाळेत असलेल्या राजू मंच किंवा मीना मंचची सभा खालील विषयांच्या संदर्भात होणार आहे. पहिल्या क्रमांकाला आहे शाळेत कचरा होऊ नये म्हणून उपाय सुचवणे. दुसरा शाळेच्या बागेतील कुंड्यांची देखभाल करणे. आणि तिसरा आहे या महिन्यात सर्वात जास्त वेळा उपस्थिती ध्वज मिळवलेल्या वर्गाचे अभिनंदन करणे. खालील मुद्द्यांच्या आधारे सभेची तयारी करून कोण काय काम करणार याचे नियोजन करणे. सभेचे संयोजक इयत्ता पाचवीचा संपूर्ण वर्ग, सभेचे अध्यक्ष ते नाव आपल्याला लिहायचे आहेत प्राध्यापक जाधव सर, सभेचे प्रमुख पाहुणे माननीय अमित साहेब, सभेची बैठक व्यवस्था करणारे विद्यार्थी करणाऱ्या विद्यार्थिनी, पाचवीचे सर्व मुले मुली यामध्ये आपल्याला भाग घेणार आहेत किंवा त्या सर्वांना हे काम करावं लागणार आहे. सभेचे सूत्रसंचालन करणारा विद्यार्थी करणारी विद्यार्थिनी कोण करणार आहे तर दोन, एक मुलगा आणि एक मुलगी सूत्रसंचालन करणार आहे, ते आहेत अंजू आणि अजय. सभेचे अध्यक्ष व पाहुण्यांची ओळख करून देणारा विद्यार्थी देणारी विद्यार्थिनी, विद्यार्थी पाहुण्यांची ओळख करून देणार आहे ते आहे राजू. आलेल्या मान्यवरांचे स्वागत करणारा विद्यार्थी करणारी विद्यार्थिनी, स्वागत करणारे तर बरेचसे पाहुणे असतात, अध्यक्ष असते, सदस्य असते, तर ते मुले आहेत स्वागतासाठी इच्छुक श्रुती, श्रेयश, रुपेश, वैष्णवी. सभेतील विषय मांडणारे विद्यार्थी मांडणाऱ्या विद्यार्थिनी आहेत, त्यांना आपले मत मांडायचे आहे किंवा भाषण द्यायचे आहे, ते विद्यार्थी आहेत नैना, शुभांगी, ऋतुजा, शिव, शुभम, कार्तिक. आणि सभेचे आभार प्रदर्शन करणारा विद्यार्थी करणारी विद्यार्थिनी आहे, आभार प्रदर्शन करणारी विद्यार्थिनी आहे मीना. अशा प्रकारे वर्ग पाचवी विषय मराठी पाठ विसावा माझं शाळेचं नक्की झालं या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय उपप्रश्न आपण अभ्यासले आहेत. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.